खरं सांगू मित्रा, डोळे पाणावले. पेनमध्ये शाई भरून घेण्यासाठी दुकानदाराच्या समोर रांग लावलेली आमची पिढी. दुकानदार ही शाईचे थेंब मोजून पेनमध्ये टाकायचा. आधीच होल्डर उघडून ठेवायचे आणि रांगेत उभे राहायचे. कधी शाई हातावर सांडायची, ती तशीच डोक्याला पुसायची. कधी शर्ट खराब व्हायचा तर कधी चड्डी. या रांगेतूनच आमच्या पिढीला सहनशील बनवलं. तो शाई मिळाल्याचा आनंद भारीच होता. शाळेत तर काही बोलायची सोयच नव्हती. कान धर, कोंबडा हो, बेंचवर उभे राहा, अंगठे धर, वर्गाबाहेर उभे राहा, अशा सगळ्या शिक्षा निमूटपणे हसत खेळत सहन केल्या. शिक्षकांच्या सपासप छड्या खाल्ल्या, यातूनही सहनशीलता वाढली. पण त्या शिक्षणाची गोडी पण न्यारीच होती. जुन्या कपड्यांची शिवून घेतलेली दप्तरे वापरलेली आमची पिढी. दप्तरे म्हणजे तरी काय, तर कापडाची पिशवी. फार तर काय, त्यालाच आतून कंपास ठेवण्यासाठी केलेला कप्पा. असं दप्तर आता पुन्हा भेटणे नाही. शाळेतून आल्यावर भिरकवायला मजा यायची आणि आई खेळायला चाललो असं ओरडायला पण मजा यायची. वॉटर बॅग नावाचा प्रकार तर अस्तित्वातच नव्हता. सरळ जाऊन शाळेतील हौदाच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचे. हौद धुतलेला आहे की नाही, पाणी स्वच्छ आहे की नाही हा विचार मनात नसायचा, पण पूर्ण तहान भागायची. शर्ट वर करून किंवा शर्टाच्या बाहीतलं बाहीलाच तोंड पुसायचं. शाळेत पायीच जाणारी आमची पिढी. सायकल म्हणजे चैन असणारा तो काळ. सायकल असली तरी सारखी सारखी चैन पडणारा तो काळ. ती चैन बसवताना नाकी नऊ यायचे आणि हाताबरोबर तोंडही काळे व्हायचे. काळे हात मातीने पुसायचे, लयच भारी. जुन्या सायकलच्या खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात चालायचे. कोणाची सायकल विक्रीला आहे याचा शोध घेतला जायचा. दहा वेळेस भेटून मध्यस्थी टाकून घासाघीस करून मग किंमत ठरवली जायची. आधी मधून हा पॅ पॅडल, मग हळूहळू टांग मारायची, मगच नंतर डबल सीट. दहावीपर्यंतच्या सगळ्या वर्गाला पुढच्या वर्गातील हुशार मुलं माहिती असायची. चांगल्या स्थितीतील पुस्तके कुणाकडे सापडतील याचा दोन चार महिने आधीच शोध घेतला जायचा. ज्याच्याकडे पुस्तके असतील त्याच्याकडे चकरा मारल्या जायच्या आणि वशिला लावला जायचा. पुस्तके व्यवस्थितरित्या पाहिली जायची आणि मग त्यावर त्याची किंमत ठरवली जायची. शक्यतो निम्म्या किमतीत व्यवहार ठरलं ठरवला जायचा. पुस्तके मिळाली की स्वर्ग दोन बोटे उरायचा. कवर घालायला झिंग असायची. जुन्या सगळ्या वह्या जपून ठेवल्या जायच्या. वह्या वापरतानाही जपूनच वापरल्या जायच्या. जास्तीत जास्त कोरी पाने ठेवली जायची. सगळी कोरी पाने वेगळीच काढायची आणि मग ती एकत्र केली जायची. पुन्हा नव्याने एखादा प्रेसवाला शोधायचा आणि किमतीची घासाघीस करून वह्या बाइंडिंग करून आणायच्या.
त्यासाठी सतरा चकरा माराव्या लागायच्या. उद्या या, परवा या, अजून झाल्या नाहीत, नंतर या, असे बरेच दिवस चालायचे. शेवटी एकदाच्या वह्या मिळाल्या की उड्या मारत घरी जायचं. एखादी वही पाहिजे असेल तर त्यासाठी आईकडून वशिला लावायचा. दहा वेळेस मागणी करावी लागायची. यातूनच नकार पचवायला शिकलो आणि सहनशीलताही वाढली. वर्षभरात कपड्याचे दोनच जोड मिळायचे. त्यातला एक शाळेचा असायचा तर दुसऱ्यासाठी दिवाळीच्या सणाची वाट पाहावी लागायची. तोपर्यंत ठिगळ लावलेले शर्ट, चड्ड्या वापराव्या लागायच्या. विशेष म्हणजे याचे कोणालाही काहीच वाटायचे नाही. दिवाळीचे कपडे मात्र जपून जपून वापरायचे. मागितलं की हजर असं कोणालाच काही मिळालं नाही. यातूनच नकार स्वीकारण्याची सवय लागली. बरं, त्या काळातील पालकांच्या मानसिकतेनुसार उच्च आर्थिक परिस्थितीतील घरातील पोरांनाही अशीच वागणूक होती. त्यात गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता. पोरांचे सगळे मित्र माहिती असायचे. कुठे जातो, काय करतो यावर नजर असायची. चुकला की पहिले कान फटवले जायचे. उगाचच लय लाड नव्हते, कामापुरते चौ कौतुक असायचे. त्यामुळे पोरांचे पाय जमिनीवर राहायचे. मोठ्यांचा धाक होता, दडपण होते, मान सन्मान होता. पोरगं इकडं तिकडं दिसलं तर दहा जण विचारायचे, काय रे तू अमक्याचा ना, इकडे काय करतोस? उलट उत्तरे देण्याची बिशात नव्हती. भरपूर मार खाऊन झाल्यावर उपाशीच झोपावे लागायचे. घरातीलच एखादी आजी, आत्या, मावशी गुपचूप ताट आणून प्रेमाने जेवण भरवायची. पोरगं मुसू मुसू रडत रडत एका हाताने डोळे पुसत चार घास खायचं आणि तिच्याच कुशीत झोपायचं. दुसऱ्या दिवशी काल काय झालं हे विसरून पुन्हा आपल्या उद्योगाला लागायचं. आपण म्हणू तसे होईल असे नाही हे पोरांच्या लक्षात राहायचे. त्यांच्यात नकार पचवण्याची क्षमता आपोआपच निर्माण व्हायची. हे केले तर ते देईल अशी कुठलीही प्रलोभने नव्हती. ताटात जे वाढले ते गुपचूप खावे लागायचे. कोणतेही नखरे चालत नव्हते, नाहीतर उपाशीच झोपावे लागेल हे माहिती होते. जगणं लुटूपुटूचं नव्हतं, खरं खरं जगणं होतं. आभासी जग नव्हतं. जीवाभावाचे मित्र होते, अवास्तव अपेक्षा नव्हत्या. कोणती स्वप्न पाहायची याचं भान होतं. पालकांनाही पोराचा वकूब माहिती असायचा, त्यामुळे त्याच्याही अवास्तव अपेक्षा नसायच्या. काळ बदलला आणि सगळंच बदललं. पण जीवनाच्या कोऱ्या कागदावर उमटलेले ते शाईचे डाग मात्र अजूनही तसेच आहेत. ते काही पुसता म्हणता पुसले जात नाहीत. या निळ्या शाईने सहनशीलता दिली, उज्ज्वल भविष्य दिलं, लढण्याचं बळ दिलं. आत्महत्या हा विचार विचारही आमच्या पिढीला मनाला शिवला नाही, कारण आम्ही अपमान गिळायला वर्गातच शिकलो. शाळेतला अपमान हा समाजात मानसिक तोल सांभाळायला शिकून गेला. म्हणूनच आमची पिढी म्हणायची, कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही.
दुसरं काय नाही, जुन्या आठवणींना उजाळा दिला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा.